मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ग्रॅच्युइटीवर मोदी सरकारचा मोठा निर्णय. आता आता नेमके काय ते सविस्तर जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅबिनेट बैठकीत ग्रॅच्युइटीबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मोदी सरकारने ग्रॅच्युइटीची करमुक्त मर्यादा 25 लाख रुपये केली आहे. आता या रकमेपर्यंतच्या ग्रॅच्युइटीवर कोणताही कर लागणार नाही. यापूर्वी याची मर्यादा 20 लाख रुपये होती. 8 मार्च 2019 रोजीच्या अधिसूचनेत CBDTने करमुक्त ग्रॅच्युइटीची मर्यादा 10 लाख रुपयावरून 20 लाख रुपये केली होती. याशिवाय केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यासही मंजुरी देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात 4% वाढ मंजूर केली आहे. आता कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे. हा महागाई भत्ता 1 जानेवारी 2024 पासून लागू होईल. ते मार्च अखेर पगारासह जमा केले जाईल. यात एकूण 2 महिन्याची थकबाकी जोडली जाणार आहे. सलग चौथ्यांदा महागाई भत्त्यात 4% वाढ झाली आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने सरकारी तिजोरीवर 12,868.72 रुपयांचा बोझा पडणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून 50% भत्ता मिळणार आहे, पण त्यानंतर महागाई भत्ता शून्यावर येईल. त्यानंतर शून्यपासून महागाई भत्त्याची गणना सुरू होईल. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 50% DA जोडला जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन 18,000 रुपये असेल, तर त्याच्या पगारात 9,000 रुपयाचा 50% रक्कम जोडली जाईल. ग्रॅच्युइटीवर मोदी सरकारचा मोठा निर्णय, आता 25 लाखापर्यंत कर नाही. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.